उपसरपंच पदाला काळीमा, वृद्ध उपसरपंचाने केला अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग. गुहागर तालुक्यातील परचुरी येथील घटना. घरात कोणी नसल्याचा संधीचा फायदा घेत गुहागर तालुक्यातील परचुरी येथे 8वी शिकणाऱ्या 14 वर्षीय विद्यार्थिनीचा गावचे उपसरपंच असलेल्या 65 वर्षीय इसमाने विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या घटनेने तालुक्यातून संताप व्यक्त होतोय.
परचुरी गावचे उपसरपंच असलेले अशोक भुवड वय 65 यांनी इयत्ता 8वी शिकणारी 14 वर्षीय मुलगी घरात एकटी असल्याचा फायदा घेऊन तिचा विनयभंग केल्याची घटना काही दिवसापूर्वी घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या वडिलांनी गुहागर पोलीस स्थानकात तक्रार दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणी उपसरपंच अशोक भुवड यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. सदर संशयित आरोपीला ताब्यात घेतलं असल्याची माहिती गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.